अरे वा, म्हणजे माझ्या पिक्चरच्या फायनान्ससाठी चांगलाच बोकड मिळाला.
मराठी चित्रपटसृष्टीतल्या हास्याचा बादशहा आणि हिट मशीन म्हणवलं जाणारं एक यशस्वी जोडीदार. ही गोष्ट आहे Laxmikant Berde आणि Mahesh Kothare यांच्या अनोख्या मैत्रीची. आणि या मैत्रीची सुरुवात झाली फक्त एक रुपयात. कथा ऐंशीच्या दशकातील. तेव्हा Laxmikant Berde रंगभूमीवर झोपी गेलेला जागा झाला या नाटकात काम करत होते. Mahesh कोठारेंच्या आईवडिलांसोबत हे नाटक रंगत होतं. एक दिवस Mahesh Kothare तालमीला गेले आणि तिथे पहिल्यांदाच त्यांनी लक्ष्याचं काम पाहिलं. ते काम Mahesh कोठारेंना इतकं आवडलं की तालीम संपताच Mahesh Kothare खिशात हात घालतात आणि एक रुपयाची नोट काढतात. ते लक्ष्मीकांतला म्हणतात, लक्ष्या, हा एक रुपया, माझ्या पुढच्या सिनेमाचा हिरो तू. होय, इतकंच. ना कॉन्ट्रॅक्ट ना पेमेंटची चर्चा, फक्त एका रुपयात धुमधडाकासाठी लक्ष्या कमिट झाला. हा किस्सा घडला आणि दोन वर्षांनी एक हजार नऊशे पंच्याऐंशी साली Dhumdhadaka प्रदर्शित झाला. हा सिनेमा सुपरहिट झाला आणि महेश लक्ष्या जोडी मराठी सिनेमात अजरामर झाली. Thartharat, दे दणादण, Zapatlela, Pachadlela असे हिट सिनेमे मग सलग आले. Mahesh Kothare म्हणतात, लक्ष्मीकांत हा माझा आत्मा आणि हृदय होता. त्याने कधीही पैशांबद्दल विचारलं नाही. कॉन्ट्रॅक्ट साईन करून म्हणायचा, कमावून तू टाक. आज लक्ष्या आपल्यात नाही, पण Mahesh Kothare प्रत्येक प्रोजेक्ट सुरू करताना अजूनही जाणवतात, तो माझ्यासोबत आहे, त्याच्या शुभेच्छा माझ्या बरोबर आहेत. एका रुपयातून सुरू झालेली ही कथा झाली मराठी सिनेमाची सुवर्णकथा. महेश आणि लक्ष्मीकांतची जोडी मराठी चित्रपटसृष्टीसाठी सदैव प्रेरणादायी राहील. अशाच आणखी मराठी चित्रपटसृष्टीतील मनोरंजक आणि प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Marathi Film Factory चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पुढच्या व्हिडिओत भेटूया.